तर लाईव्ह स्ट्रीममध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं संत सावता माळी यांची कथा घ्यायची आहे. तर चला बघूया काय. संत सावता माळी हे कर्ममार्गी संत होते, है ना, ज्यांनी सांगितलेले की आपले कामच खरी ईश्वर सेवा आहे, है ना. ज्यांची जीवन कर्तव्य आणि भक्ती यांचा संगम होतो, जिथे त्यांनी शेती करणे हेच पांडुरंगाची सेवा मानले. त्यांचा जन्म सोलापूर जिल्ह्यातील अरणभेंडी, तर हे सोलापूरमधले म्हणजे सोलापूर अरण जे गाव आहे ना सोलापूरजवळ, तर तिथेच त्यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे. आणि बघा तुम्हाला सांगते, संत सावता माळीचं तिथं विहीर आहे, सगळं आहे, मी बघितलेलं आहे. माझं तिथूनच माहेर पण जवळ आहे आणि माझं सासर सोलापूरच आहे. ठीक आहे. अरण येथे झालेला आणि त्यांनी माझी माझी माळी याची जात, शेत लावू बागाईत यासारखे अभंग रचले. बघा ऐका, म्हणजे सांगतानाच का अंगावर काटे यायला लागलेत बघा. कारण असंच असतं बघा, जे संत महात्मा जे गेलेले आहेत ना, त्यांच्याबद्दल जर आपण काही स्तुती करतो, त्यांची काही माहिती सांगतो, या एक वेगळीच म्हणजे, कारण मला अचानकच आठवलं की मी पण गेलेली लहान होते तेव्हा, कारण आमच्या तिथून जवळच आहे ते आरणगाव. तर तिथे संत सावता माळी यांचं आहे ना खूप सुंदर असं इतकं छान आहे ना, मस्त आहे बरं का. तर कर्म आणि भक्तीचा संगम है ना. तर बघा नेहमी असं उदाहरण देतात की भक्ती कशी असावी संत सावता माळी यांची सारखी. ते विठ्ठलाचे किती मोठे भक्त होते ना. तर सावता महाराज यांनी दाखवून दिले की ऐहिक जीवनातील कर्तव्ये पार पाडतही ईश्वर भक्ती करता येते, है ना. त्यांनी आपले पारंपरिक माळी काम म्हणजेच शेती करणे हेच पांडुरंगाची सेवा मानले. म्हणून म्हणतात बघा, जे फौजी लोक असतात ना, देशाचं संरक्षण करतात ना ते, है ना, तर पूर्ण देशभरात सर्व लोक काय हो त्यांच्यासाठी प्रार्थना करतात, करतात की नाही, कारण ते आपलं संरक्षण करतात, है ना. आपण सुरक्षित कशामुळं आहे, हे जे फौजी बांधव आहे ना त्यांच्यामुळंच आहे ना.
तर पूर्ण देशभर सर्व लोक त्यांच्यासाठी प्रार्थना करतात बघा, कारण ते त्यांच्या कामामध्ये काय असतात हो, एकनिष्ठ असते. जरुरी नाही त्यांना माळ जपत करत बसायचीच, कारण कोणीही असो, जर तो आपल्या कामाशी इमानी असेल किंवा काम करण्यामध्ये एकदम तत्पर मन लावून जर तो त्याचं कोणतंही काम असू द्या जर केलं तर त्यातही तुम्हाला ईश्वर साथ देतो, है ना. हेच म्हणतात भक्ती. तर सावता महाराज यांनी दाखवून दिले की ऐहिक जीवनातील कर्तव्य पार पाडतही ईश्वर भक्ती करता येते. तर ते सतत स्मरणामध्ये राहायचे बघा. स्मरणाचा खूप मोठा भाग आहे आणि आपल्याला वारंवार बैठकीत पण सांगतातच, आणि हे बघा सावतामाळ्यांनी पण सिद्ध केलेले आहे. त्यांनी आपले पारंपरिक माळेकाम म्हणजे शेती करणे हेच पांडुरंगाची सेवा मानले. परंपरा आणि जात भेद नाकारला, है ना. त्यांनी परंपरा आणि जातीभेदावर आधारित देवाधर्मांच्या चौकटीला आव्हान दिले असे मानले जाते, है ना. अभंग रचना. सावता महाराजांनी अनेक अभंग रचले जे आज उपलब्ध आहेत. त्यांचे अभंग काशीबा गुरव यांनी लिहून ठेवले होते, है ना, असेही म्हटले जाते. इतर संतांचा आदर. संत नामदेवांच्या सारख्या समकालीन संतांनी त्यांचे खूप कौतुक केले आहे. संत नामदेव म्हणतात, धन्य ते अरण, अरण अरण गाव आहे, ठीक आहे, सोलापूर जिल्ह्याजवळच आहे, ठीक आहे. रत्नांचीच खान जन्मला निधान सावता तो, है ना. त्यांचा जन्म बघा आरण ह्या गावी, छोटंसं गाव आहे, तिथे झालेला आहे आणि त्यांच्यामुळे त्या गावाचा पण उद्धार झाला. भेंडी. संत सावतामाळींची भक्ती पौराणिक अशा प्रकारे की नाही आपण लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून संत सावता माळी यांची की नाही आज आपण कहाणी कथा लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून ह्या यूट्यूबमुळे आपण इथं शेअर केली, है ना. जे पण आपले संत महात्मा गेलेले आहेत बघ आपल्या हिंदू धर्मामध्ये मराठात, तर सर्वांचं की नाही कौतुक करणं हे फार महत्त्वाचं आहे हो, है ना. काय तर आपल्याला आज भाग्य प्राप्त झालेले, तुम्ही ऐकताय आणि मी वाचून तुम्हाला सांगते, है ना. हे फार महत्त्वाचं आहे. स्वारींनी आपल्याला केवढं मोठं बघा म्हणजे हे दिलेलं आहे, काय काय करायला लावलेलं आहे, चांगल्या चांगल्या गोष्टी. धन्य झालो खरंच.
तर आता थोडीशी माहिती आपण दुसऱ्या अजून एक संत महात्म्यांची घेऊया. तर सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह स्ट्रीममध्ये. तर जुळून राहा आणि जास्तीत जास्त लाईव्ह स्ट्रीम हे शेअर करा. ठीक आहे. आपल्याला रोजच आपण वेगळ्या वेगळ्या संत महात्मा जे आपले गेलेले आहेत, आपल्या मराठीतील जे पण आहे संत, सर्वांची माहिती आपण लाईव्ह स्ट्रीममध्ये तर घेतोयच आणि श्री सद्गुरू सेवा पण आपले करून घेतो आपण सगळेजण, है ना. तर आता पुढील माहिती आपण घ्यायची आहे संत ज्ञानेश्वर, है ना, यांची माहिती आपण इथं काय करायची, लाईव्ह स्ट्रीममध्ये आपण इथं सांगायची आहे. जुन्या ज्या आपल्या आहेत ना आजी आजोबा, त्यांना विचार बघा, सगळे सांगतात हे सगळे. आता काय झालेलं आहे, आताची नवीन पिढी ही आजी आजोबा सांगत नाहीये, है ना. पूर्वी जे आपले होते आजी आजोबा ते सांगायचे ना, इथं असं होतं, तिथं तसं होतं, त्या देवांचे सगळ्यांची कथा कहाण्या सांगितल्या जात होत्या. तर चला घेऊया. संत ज्ञानेश्वर हे 13व्या शतकातील एक महान मराठी संत, कवी आणि योगी होते, ज्यांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली. त्यांनी ज्ञानेश्वर या ग्रंथांची रचना केली, ज्यामध्ये भगवद्गीतेवर भाष्य केले आहे. त्यांचे इतर महत्त्वाचे ग्रंथ अमृत अनुभव, चांगदेव पासष्टी आणि हरिपाठ आहेत. तर आशा चव्हाण, welcome आहे तुमचं लाईव्ह स्ट्रीममध्ये. तर ओळख, ठीक आहे, मुख्य माहिती संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर यांना ज्ञानेश्वर है ना, ज्ञानदेव किंवा माऊली है ना, तर या नावानेही ओळखले जाते आणि ते महाराष्ट्राच्या संत परंपरेतील महत्त्वाचे संत आहेत. त्यांचा जन्म 1275 मध्ये पैठणजवळ असलेल्या आपेगाव येथे विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांच्या पोटी झाला आहे. वारकरी संप्रदायाचे संस्थापक त्यांनी विठ्ठलाच्या भक्तीवर आधारित वारकरी संप्रदायाची स्थापना केली. ग्रंथ, प्रमुख ग्रंथ ज्ञानेश्वरी, ठीक आहे, तर त्याचा अर्थ घेऊ. भावार्थ दीपिका, भगवद्गीतेवरील त्यांनी केलेले भाष्य जे नेवासे येथे लिहिले आहे. अमृत अनुभव, त्यांनी स्वतःच्या आध्यात्मिक अनुभवावर आधारित 800 कडव्यांचा ग्रंथ लिहिला.
तर इतर ग्रंथ चांगदेव पासष्टी आणि हरिपाठ हे त्यांचे इतर ग्रंथ आहेत, है ना. समाधी तर 1296मध्ये आळंदी येथे त्यांनी समाधी घेतली. वारसा याचा अर्थ त्यांच्या कार्यामुळे एकनाथ आणि तुकाराम यांसारख्या संत कवींना प्रेरणा मिळाली. तर अशा प्रकारे आपण लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून एक संत सावता माळी आणि ज्ञानेश्वर माऊली यांची आपण माहिती, कहाणी, कथा इथे शेअर केलेली आहे. तर अशा प्रकारे हे लाईव्ह स्ट्रीम इथंच मी एंड करते. नंतर भेटू नवीन संतांची माहिती घेऊन आपण इथे. ठीक आहे, चला.